15मधून आहे. मी शेतकऱ्यांच्या मुलींना शेतकरी नवरा नको हा विषय निवडण्याचं कारण म्हणजे मी स्वतः एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि ज्या कुटुंबात मला दिलं तोही म्हणजे तेही कुटुंब पूर्ण शेतकऱ्यांचं आहे. म्हणजे मला खुरपण्यापासून ते म्हणजे द्राक्षाची कामं सगळी मला कामं जमतात. शेतकरी नवरा नको गं बाई मला शेतकरी नवरा नको, त्याच्या मालाला भावच नाही आणि आम्ही खायचं काही, जो तो लुबाडी त्याला कोण सांभाळेल आम्हाला, सावकाराचा बोजा पावसाचा फज्जा, आडत्याची मज्जाच मज्जा आणि शेतकऱ्याला सजा. म्हणून म्हणते शेतकरी नवरा नको गं बाई मला शेतकरी नवरा नको. अलीकडे सोशल मीडियाच्या जमान्यात शेतकऱ्यांच्या मुलीही डिजिटल होऊ पाहतायत. म्हणून त्या शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेऊनही शेतकरी नवरा किंवा शेतकरी मुलास नकार देतात. याची काही सकारात्मक तर काही नकारात्मक कारणे आहेत. यापैकी मला जेवढी माहिती आहे ती मी कारणे आधी सांगते. सकारात्मक कारणे, शेतकऱ्यांच्या मुलीही आता उच्च शिक्षित होत आहेत. उच्च शिक्षण घेऊन आपले करिअर शोधू पाहत आहेत. सध्याच्या साध्यातल्या साध्या शेतकऱ्याची मुलगीही ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट होत आहे आणि मोठं शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभी राहत आहे. बहुतांश शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या मुलीने शिक्षण घेत नशीब आजमावे असे वाटते. वडिलांच्या वाट्याला आलेले 18 विश्व दारिद्र्य टाळू पाहत आहेत. स्पर्धेच्या युगात शेतीचे उत्पादन आणि खर्चाचा मेळ लागत नसल्याने पर्याय शोधू पाहत आहेत. भविष्यातील मुलींसाठी आपल्या निर्णयातून रोल मॉडेल होऊ पाहत आहे. आता आपण पाहूयात नकारात्मक कारणे. मुलींच्या भावी जोडीदारांकडून अगणित अपेक्षा आहेत. शेतकऱ्यांपेक्षा नोकरदार नवऱ्यासोबत लाईफ सेट होते अशी त्यांची पूर्ण मेंटॅलिटी झाली आहे. आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा नोकरदार शोधलेला बरा. शेतीचे तोकडे उत्पादन, मालाला भाव नाही, शेतीचा खर्च जादा आणि उत्पादन कमी. शेतकरी मुलगा नवरा म्हणून निवडला तर आयुष्यभर तडजोड आणि ॲडजस्ट करावे लागणार याची भीती. शेतकऱ्याच्या मुलीने उच्च शिक्षित शेतकरी मुलाची निवड करावी. शेतीशी निगडीत आता आपण पाहिलेले आहेत ते नकारात्मक कारणे आहेत. आता आपण यावरती उपाययोजना पाहूयात. शेतकऱ्यांच्या मुलीने उच्च शिक्षित शेतकरी मुलाची निवड करावी. शेतीशी निगडीत शिक्षण घेऊन शेती आधुनिक पद्धतीने कसण्याची तयारी दर्शवावी. सर्वच क्षेत्रात मुलींना पुरुषांच्या बरोबरीने काम करतात, मग शेती ह्या क्षेत्रात मागे का? आयुष्यभर सिमेंटच्या जंगलात जगण्यापेक्षा नैसर्गिक वातावरणात जीवन व्यतीत करावे. शेतकरी मुलाच्या बरोबरीने शेतीमध्ये आपले योगदान दिल्यास शेती फायद्यात होऊ शकते. बाजारपेठेचा अभ्यास करून शेतातील दर्जेदार उत्पादने निर्यात करू शकतात. शेतातील फळबाग, भाजीपाला, नर्सरी शेती उत्पादन कौशल्य विकसित करून रोजगार मार्गदर्शन करू शकतात.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतीमध्ये उत्पादन उत्तम करिअर करू शकतात. हंगामानुसार शेतीमध्ये बदल करून नफा मिळवू शकतात. शेतकऱ्याने मला स्वतःच्या मुलीला शेतकऱ्याच्याच मुलीच्या घरात दिलं तर त्यांच्याही मुलांना शेतकरी मुलगी मिळू शकते. त्यामुळे स्वतः शेतकऱ्यांनी आधी तयारी दाखवावी की बाबा आपल्या मुलांना शेतकरी मुलगीच चालेल आणि शेतकऱ्याच्या मुलीचीच शेतकऱ्याचीच मुलगी आपल्या घरात सून म्हणून आणावी, एवढंच मला सांगायचं आहे.